या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते प्रभाग नऊचे माजी नगरसेवक दत्तू अण्णा बंदपट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. सोलापूर सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊचे माजी नगरसेवक आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारे, मितभाषी, मनमिळाऊ तसेच जनतेच्या अडीनडीला तत्परतेने धावून जाणारे लोकनायक दत्तू अण्णा बंदपट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते दत्तू अण्णांचा पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. दत्तू अण्णा बंदपट्टे यांनी नगरसेवक म्हणून कार्यकाळात प्रभागातील विकास कामे, सामाजिक बांधिलकी आणि सर्व समाज घटकांना एकत्र आणून सुसंवादाचे वातावरण निर्माण केले. त्यामुळे नागरिकांच्या मनात त्यांनी एक आदर्श जनसेवक म्हणून स्थान निर्माण केले आहे. कार्यक्रमास देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला, रुपेश गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, कुणाल गायकवाड, संजय गायकवाड, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, सुभाष वाघमारे, गिरीधर थोरात, मेघश्याम गौडा, आयुब मणियार, नागनाथ शावणे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी दत्तू अण्णांना पुढील आयुष्यासाठी आरोग्य, यश आणि दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.